संपुर्ण देशात आचारसंहिता लागू. निवडणुकीच्या काळात काय करावे, काय करू नये? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. आगामी लोकसभा निवडणुकीची घोषणा निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केली आहे. संपूर्ण देशभरात एकूण 7 टप्प्यात निवडणुकीसाठी मतदान पार पडणार आहे. तर काही राज्यात पोटनिवडणुका तसेच विधानसभा निवडणुकाही होणार आहेत. यातच संपूर्ण राज्यात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. Adarsh Achar Sanhita नेमकी काय, याबाबत अधिक माहिती आपणास देत आहोत. आचारसंहिता म्हणजे काय? कोणत्याही व्यक्ती, गट किंवा संस्थेसाठी निर्धारित सामाजिक व्यवहार नियम याला आचारसंहिता म्हटलं जातं. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावे आणि काय करू नये हे आखून दिलेली नियमावली, या नियमावलीला Adarsh Achar Sanhita असं म्हटलं जातं. आदर्श आचारसंहितेचे नियम काय? मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना लालच किंवा आमिष दाखवणे या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. त्यामुळे या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता कोण तयार करतं? कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार, सर्व उमेदवार आणि पक्षावर देखरेख करण्याचा अधिकार आहे. आचारसंहितेचे मॅन्युअल निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात येते. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिता लागू होते. आचारसंहिता का आवश्यक आहे? आचारसंहिता आवश्यक आहे कारण ती व्यक्ती किंवा संस्थेच्या मूल्ये आणि तत्त्वे प्रस्थापित करण्यास मदत करते. ती व्यक्ती किंवा संस्थेच्या सदस्यांना त्यांचे वर्तन कसे ठेवावे याबद्दल मार्गदर्शन करते. ती व्यक्ती किंवा संस्थेच्या प्रतिष्ठेला वाढवण्यास मदत करते.
आचारसंहितेचे फायदे काय आहेत? निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत. निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत. प्रचाराच्या पद्धतीवर मर्यादा. मतदान प्रक्रियेचे नियम, मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करते. निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेतील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराला प्रतिबंध लागतो. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.